आता आहे ना आम्ही केसरगुट्ट्याला आलोय दर्शन घेण्यासाठी. तर आता बघा आम्ही डोंगरावर आलोय आणि इथे ना शंकराच्या पिंड्या आहेत, सगळीकडे शंकराच्या पिंड्या आहेत.
केसरगुट्टा.
8 पिंड्या आहेत शंकराच्या. मस्त भारी वाटतंय ते. आणि आता आम्ही बघायला आलो, इकडे पण आहेत ते बघा. तिकडे चल जाऊया. खूप आहे तिकडे, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
आणि हे काय ग पाणी
पाणी नदी.
नदी आहे काही?
हा, तिथं देवी आहे खाली.
पाणी हलत पण नाही बघ ना, एकाच जागेवर आहे.
पाणी आता त्याचा हवा नाही.
ते आपण लांब आहे ना, जवळून दिसत.
हलतंय की पाणी बघ तिथं बघ.
तिथे खाली चला की त्या साईडून. इकडे पिको.
ये बाय, चला तिकडे.
इकडे ये. तिने बघा कपाळाला काय काय लावून घेतलं.
ए चष्मा कोणाचा आहे?
ए, ठेवून दे तिथलाच गावला कोणाचा.
ठेव तिथे, टाकून दे.
टाक, जे जेच आहे.
देव बाप्पाचे टाकून दे.
ठेवून दे.
टाक. हा ठेव.
तिथं ठेव.
ठेव खाली.
ठेव ठेव खाली ठेव.
तिथं ठेव.
हा, चल.
हा चल ये.
तिथं ठेव त्या देवळीत.
हा नको असू दे, चल.
चल चल.
नाही तिथं ठेव देवळीत, देवळीत ठेव. हा ठेव देवळीत, तिथं होता. हा चला चला, बाय
बाय बाय. देवाला बाय बाय करते.
हे बरं बाबा चला.
आणि इकडे ना थंडी भरपूर वाजते आता, जरा ऊन आहे ते मस्त वाटायला लागलं. आम्ही त्या झाडाखाली तिथे बसलो होतो भात वगैरे खाऊन, तर लय थंडी वाजायला लागली. हे बघा असे शंकराचे पिंड आहेत. आई म्हणतात की जिथं इथं शंकर उतरले होते आणि त्यांनी जिथे जिथे पाय टाकले ना तिथे इथे शंकराची पिंडी आली आहे वरती. ते बघा
तिथं पण आहे. हा
भरपूर आहेत. हे बघा इथे.
తీసుకెళ్ళిపోతుంది మొబైల్.
चल ये.
इथे ना असं नारळाने घ्यायला लागले ताई. 100 रुपये.
120.
120 रुपये नारळ. हे बत्त्या आहेत.
बत्त्या 108 बत्त्या.
अगरबत्ती आहे. ह्याच्यात काय आहे? कुंकू, हळद कुंकू.
हळदी कुंकू.
थांबा की.
किती बत्ती आहेत हे?
360.
360 बत्त्या.
हे आपले ते, आपले. तो बी लाव हात.
एकत्र असते. लावा तुम्ही गरम.
ठेवा, बाप्पा.
तर आता आहे ना आम्ही इथे जेवायला बसले आणि ते राईस भेटतोय ते बघा 30 रुपये पॅकेट आहे ना.
20 रुपीज.
20 रुपये पॅकेट आहे. तर असे 5 पॅकेट घेतले बघा आम्ही 5 जणांसाठी.
पिकूला एक, आईला एक, पप्पाला एक, मला एक.
मी
तुला एक.
हे असं काय?
तू पण खाती? खाती खाती तू? आम्हाला पण देऊ. हा आम्हाला पण देतो.
त्याला हम्मा म्हणते.
इकडनं चला की इथनं.
इथून येऊ इथून जा काय इथं पिंड आहे ते, इथून जा.
अहो, इकडनं चला की इथनं चांगलं सपाट आहे.
अगं एक इथं जा वर आहे ना, असं वरून जाऊ. एक इथं पिंड आहे, एक.
इथं पण आहे. पिंडाचं झालं आता.
झालं का?
जास्त पण नाही दाखवायचं पिंड.
हा, चल.
चल.
पिकू ये लवकर.
ये मम्मीला धर, मम्मीला धर.
हात धर माझं.
तर इथे बघा, इथे पूर्ण असं बघा किती मस्त, इथे मस्त वाटतं ना.
बघ इथं पिंड घेऊन.
ते काय हलतंय पाणी?
हा.
हलत नाही. ठीक आहे.
अरे आता हलायला लागले पाणी.
अहो, आपण तिकडनं बघत होतो.
तिकडनं बघितलं ते हालत नाही झाडाचं.
आता जवळ आलो आपण.
हे बघ, इथे पण पिंड आहे.
आणि इथे ना वारुळाचं मंदिर आहे. आपण मगाशी गेलो होतो नाही का, मोठं असं वारुळ आहे.
आतमध्ये ते ना तिथं देवी बसवली नागा म्हणून.
हा, मोठं वारुळ आहे. नागपंचमीला येतात की आई इकडे.
नागपंचमी तिथे दूध घालायचं. आतून फुटा निघलाय घरातून झाडा. बघ पाणी किती आहे, बघा रे.
ते पण तिकडे पण मस्त वाटतं ना. सावली पाहिजे होती, बसलो असतो आपण.
बघा नदीच्या
खाली जायला पण जागा आहे नदीजवळ.
या आरामात.
खाली गेलो तिथे. तुमच्या इकडे पाणी
बापरे, खालीपर्यंत जातात काय लोक?
हा.
जाते ते खाली उतरले ते लोक. नको भाऊ खाली जाय.
नको एवढे खाली जायला.
ही ही या.
काय?
ही नाही, हिर आहे आणि हिरीवर बांधलंय ते तसं.
होय.
आणि त्यातनं पाणी बोरनी कुठं जातंय वर ह्याच्यावर डोंगरावर.
डोंगरावर.
डोंगरावर पाणी चोकड साफसफाईला. ही हिर आहे.
ह्याच्यात हिर आहे काही?
हा, हिर आहे. त्या हिरीतनं पाईपलाईन वर आहे. म्हणजे लोक कुणी वागतात म्हणून त्या बांधून घेतलं.
तुम्ही बसा तिथे बसा.
बांधून घेतलं.
थांबा, तुम्हाला नाही परत वरती यायला होणार. तुम्हाला वरती यायला नाही होणार परत. सपाट आहे.
ह्या किनाऱ्याच्या कडेने गेली का नाही, खाली देवी या.
जाऊन येतो.
कुठे?
देवी अंबाबाई.
खाली नाही, इथं ना विहीर बघून येतो.
तो त्या देवळापाशी देवी बघ तिकडे.
कुठं देऊळ?
तो त्या झाडांपाशी. आणि तिथं लोक काय करतात, ते इथं पूजा केल्याच नंतर तिथं कोंबडं बकरी कापून खात्यात तिकडं.
कुठं आहे?
तो तिथं देऊळ दिसत नाही?
हा, ते झाडात.
आणि झाडात देवी लय पुराणी देवी
बघा.
झाडच आहे का?
मग लोक काय करतात, दर्शन बिर्शन घेतात वर या नदीत आंघोळ करतात ती. आणि तिथं कुणाचा नवस आहे तर कोंबडी कुणी बकरी
नदीची कशात?
मासे असते तर याच्यामध्ये, या पाण्यामध्ये.
कसं?
चला पाय पोळायला लागलं तुम्हाला.
आणि इथे खाली आहेत ना, इकडे शेत वगैरे आहे.
सावलीला बसू.
तिला घेऊन जा ना वर.
चल माकडे जाऊ, चल माकड. टोक टोक माकड, टोक माकड जाते.
ते तिथंच आहे माकड.
मला ना टोक माकड घंटा वाजव, टांग टांग वाजव.
बाप्पा बघ केवढा मोठा. तर इथे आहेत ना शेत आहेत बोलतात आई, शेताचं वावर आहे. आणि इथे भात पिकतो ना?
हा, भात जास्त पिकतो.
हा, इथे भात जास्त पिकतो, मका, सगळं शेत आहे ते, डाळी, तुरीचे डाळ वगैरे जे आपल्या गावाला पिकतात ते.
असे झाड आहेत.
ही शंकराची पिंडी बघा कशी आहे, नागाच्या फडासारखी, म्हणजे अशी असं वाटतं ना, दिसतंय तसं.
कर बाप्पा कर.
बाप्पा.
इथे ना हनुमानाची बघा किती मोठी मूर्ती आहे बघा, उभी आहे. तर इथे बघा पूर्ण दाखवते मी, कॅमेऱ्यात बसणार पण नाही. किती मोठी, किती फुटावर असेल?
बसली की कॅमेऱ्यात. लांब, खूप लांब आहे आपण.
हा लांब आहे. मी जाऊ का वरती?
जा.
आली पण.
किती मोठं आहे ना?
हा वरती असे बघा, इथे हे शंकराचं मंदिर आहे. ते वालं कलर वालं. चला.
आणि इथे ना आतमध्ये ना आराम करायला खूप मस्त आहे.
हा या साईडला आम्ही मगाशी थांबलो होतो, जेवल्यानंतर बसलो होतो, गार वाटत होतं.
हा, इथेच बसलो होतो झाडाखाली.
आणि आता पिकू खाते आईस्क्रीम, रडून रडून घेतली.
बाबांकडून.
चला तोंड बघा,
पिकू, तुझं तोंड कसं झालं? मस्त आहे ना?
मस्त आईस्क्रीम.
हे बघा इथे काय शंकराची पिंडी आणि हे मूर्ती आहे 108.
भरपूर पिंडी आहेत. किती पिंडी आहेत अशा?
108.
108 पिंडी आहेत.
108. जसा शंकर चालला तशी पिंड पडली म्हणे इथं.
हा,
इथं बघ, सांगतात लोक. पहिले वाचा की पाट्या आहेत, पाट्यांवर मीठ गेले.
इथे ना शंकराची पिंडी आहे आणि मूर्ती पण आहे बघा, मस्त वाटते इथे. चला आता ये, तिकडे पण आहे, भरपूर आहेत.
भरपूर आहेत. 108 पिंडी आहेत. 108 पिंडी आहेत ना?
आता ना आमचं दर्शन वगैरे करून झालंय, फिरून वगैरे पण झालंय आणि जेवण पण झालेलं आहे. आणि आता आम्ही घरी चाललोय. घरी आपलं घर कुठे?
आपलं घर पण केसरामध्येच आहे.
नाही ते काय ते Nalaram काहीतरी, Nalaram काय,
Outer ring road, outer ring road, outer ring road Keesara.
Outer ring road Keesara. इथून फक्त 5 किलोमीटर आहे.
5 किलोमीटर.
आणि हा चला आता घरी जाऊया. जायचं का
पिकू बघ.
मला?
तर चला निघूया आपण घरी. कीसरा गुट्टा चांगला वाटला की यादगीर गुट्टा?
दोन्ही पण.
दोन्ही पण मस्त आहेत ना?
इकडे जरा इकडची माकडं जरा शांत आहेत, तिकडची माकडं तर किती अंगावर अंगावर येत होती.
<laughs> हा, आज माकडाने ना तनिषाला मारला मित्रांनो.
तुम्हालाच मारलं, पायावर मारले बघा, इथे इथे मारलं, इथे हे बघा इथे इथे मारलं.
मी दाखवते यांना कुठे मारले, मी दाखवते बघा. दोनदा मारले असं असं.
हे बघ, इथे ते चार पाच चार बोट इथे मारले.
इथे पण मारले, इथे पण मारले. ते बोलते यांना तरी एकदा मारायला लागलं की थांबत नाही, ते कानाखाली मारतं.
तुझ्यामुळेच मारलं, कारण मी आपलं गप खात होतो.
माझ्यामुळे ना, पिकूमुळे मारले.
हा, पिकूला ना घेऊन आहे ना माझ्या समोर सोडलं आणि पिकू ना माकडं समोर अशी अशी करत होती.
खो खो करते.
खो करत होती आणि तो माकड आला आणि डायरेक्ट माझ्या हाताखाली.
ए, थांब, थांब, थांब. नाही, ते काळच येते तुझं तोंड.
चल जाऊ दे.